श्री विठ्ठल आणि रुक्मिणी मातेच्या ज्या विविध प्रकारच्या पूजा आहेत, त्या आपण ऑक्टोबर 2024 पासून ऑनलाईन पद्धतीने सर्वच भाविकांना जगाच्या कानाकोपऱ्यातून कुठूनही बुक करता येतील, यासाठी आपण ऑनलाईन पद्धतीने सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आता मार्च अखेरच्या सर्व पूजा यापूर्वीच बुक झालेल्या आहेत. आता यापुढे 1 एप्रिल 2025 ते 31 जुलै 2025 या 4 महिन्यांचा पुढचा स्लॉट आपण येत्या 25 तारखेला ओपन करणार आहोत. दिनांक 25 मार्च 2025 रोजी सकाळी 11 वाजता मंदिर समितीची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, vitthalrukminimandir.org, या वेबसाईटवरती याचं बुकिंग सकाळी 11 वाजता बरोबर ओपन होईल. तरी सर्व भाविक भक्तांना या ठिकाणी आवाहन करण्यात येते की आपण ऑनलाईन पद्धतीने या ज्या विविध प्रकारच्या पूजा आहेत, त्या आपण ऑनलाईन पद्धतीने बुक कराव्यात आणि या पूजेसाठी आपण बुकिंग करावं. याच्यामध्ये नित्यपूजा, तुळशी पूजा, पाद्यपूजा, त्याचप्रमाणे चंदनोटी पूजा या पूजांचा समावेश आहे. तर याविषयीचे सर्व माहितीसह व्हिडिओ ऑफिशियल वेबसाईटवरती आपल्याला पाहायला मिळतील. सर्व भाविक भक्तांनी यापूर्वी सुद्धा उदंड प्रतिसाद दिला, त्यामुळेच आपण पुन्हा एकदा हे ऑनलाईन पद्धतीने पुढचा स्लॉट ओपन करत आहोत. 25 तारखेला सकाळी 11 वाजता पुढचा स्लॉट ओपन होईल. सर्वांनी ऑनलाईन बुकिंग करावं.
रामकृष्ण.